हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळेजण? तर तुम्ही सर्वजण छानच असायला पाहिजेत. सर्वांच्या तब्येतीची, स्वतःच्या स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, कारण खूप उन्हाळा वगैरे पडलेला आहे, त्याच्यामुळं बाहेर वगैरे फिरू नका. तर आजचा मेनू होता पुरणपोळी, कारण <clears throat> कल्याणी दिदी येणार होती. तिचं आत्ताच लग्न झालेलं आहे, जस्ट 1-1.5 महिना झाले तिचं लग्न होऊन. तर मग त्या दिवशी मावशीच्या घरी आली होती आणि आज दिदीच्या घरी येणार होती जेवण करण्यासाठी. तर काय असतं, गडंगण खाण्यासाठी येणार होती. मग आम्ही पुरणपोळी बनवली होती. तर मी दिदी म्हटली, मी काय म्हणतात ते पुरण दळून घेते, तोपर्यंत तू भजे किंवा पापड्या वगैरे ते सगळं तळण्याची तयारी करून घे. मग मी तोपर्यंत काय केलं की सरळ कांदा वगैरे सरळ काही कट करून घेतलं आणि मग दिदी नंतर दिदीनं व्यवस्थित असं पुरण वगैरे दळून घेतलं. मी तोपर्यंत कांदा वगैरे कट करून मग मी भज्याची तयारी करून घेतली. तर कांदा छोटा छोटाच कट केलेला होता, जास्त मोठा नाही कट करायचा, कारण ना व्यवस्थित मग त्याच्यामध्ये टेस्ट पण नाही छान लागत. तर ते खेकडा भजे जर केले ना तर त्याच्यामध्ये असा लांब लांब चांगला लागतो कांदा, पण हे नॉर्मल छोटे वगैरे भजे असतात त्याच्यामध्ये कांदा छोटाच मस्त लागतो. तर त्याच्यानंतर मग मी केलं, त्याच्यानंतर मग मी डाळीचं पीठ घेतलं आणि त्याच्यामध्ये आपण भजी नॉर्मली कसं टाकतात की त्याच्यामध्ये आपण जिरे, नंतर ओवा, नंतर कांदा, लसूण हे सर्व काही टाकतो. मी पण तेवढंच सगळं टाकलं होतं. नंतर अजून हळदी वगैरे सर्व काही टाकतो. तर जिरे आणि ओवा आहे ना, तर ते वाटून व्यवस्थित टाकायचा. तर मी ह्याच्यामध्ये वाटून घेतला होता ओवा. तर त्यांना यायला टाईम होता भरपूर असा, ते पण इथंच राहतात लातूरमध्ये. कल्याण दिदीची ड्युटी असते आंबेजोगाईच्या SRTRला, गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये, आणि ते जे तिचे हजबंड आहेत तर त्यांची ड्युटी असते इथंच लातूरमध्ये जे गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे तिथे असते त्यांची ड्युटी. तर मग त्यांची ड्युटी सुटणार होती 2 वाजता, तर त्याच्यानंतर ते येणार होते, म्हणजे ते 5-5:30ला आले होते जेवायला, 5लाच आले होते, कारण नंतर नाईट ड्युटी होती कल्याण दिदीची, म्हणून थोडंसं लवकर आले नंतर. आणि मग हे सर्व पीठ वगैरे मळून झाल्याच्यानंतर बेसनाचं मग मी नंतर व्यवस्थित असं कसं मळायचं हे पण दाखवलं. पाणी जास्त नाही टाकायचं त्याच्यामध्ये, थोडंसंच पाणी टाकायचं, कारण खूप पातळ होतं, नंतर भजी पण चांगले होत नाहीत, त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकलं. आणि हिरवी मिरची टाकायची कधी पण, छान लागते, टेस्ट पण खूप मस्त लागते. तर हिरवी मिरची टाकल्याच्या नंतर टेस्ट मस्त येतो. आणि त्याच्यामध्ये हळद पण थोडीशी टाकायची, कारण हळद पण जास्त टाकली तर कडू होतं.
तर ते हळदीचा पण एक म्हणजे लक्ष ठेवायचं, जास्त पडू नाही द्यायची हळद. आणि मीठ पण थोडंसंच टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. वाटलं तर टेस्ट करून थोडं थोडं पाहायचं की मीठ जास्त पडेल म्हणून, ह्याची काळजी घ्यायची अजून. तर बघू शकतात की मी व्यवस्थित असं भज्याचं पीठ असं व्यवस्थित असं तयार करून घेतलेलं आहे. आणि नंतर मी कांदा पण बारीक बारीक वाटून घेतला होता, कारण नंतर मला हे सगळं तळणं झाल्याच्यानंतर आमटी पण करायची होती. मला आमटी चांगली जमते, त्याच्यामुळं भाज्या कुठल्याही चांगल्या जमतात, त्याच्यामुळं मला दिदीनंच करायला लावली होती आमटी. ती म्हणली तू तू आमटी कर आणि भजे कर, बाकीचं मी पुरणपोळ्या वगैरे करते. तर दिदीनंच बनवल्या होत्या, फक्त मी पापड्या तळल्या आणि भजे तळून घेतले आणि फक्त आमटी केली, आमटीची पण तयारी केली. तर ह्या पापड्या ज्या आहेत तर ह्या आईनेच बनवून दिलेल्या आहेत, कारण आमच्या दोघींना इथं करणं होत नाही आणि एखाद्या वेळेस गावाकडून वगैरे पण आणणं होत नाही सासरीवरून, तर कारण तिकडं पण एखाद्या वेळेस प्रॉब्लेम असतात आणि नाही आम्हाला आणणं पण होत नाही तिकडून काही, त्याच्यामुळं मग इथंच आम्ही आईकडूनच ह्यावेळेस आणलं. पण आता पुढच्या वेळेस आम्ही आमचं आम्हीच बनवणार आहेत, कारण उगाच आईची पण परेशानी होते आणि त्याच्यामुळं मग आमचं आम्ही बनवणार आहेत दोघीजणी, कारण आईला पण कुठं करणं होतं ना, आईला पण काम असतात, भैयाचा टिफिन असतो, सर्व काही व्यवस्थित बघावं लागतं आईला पण. त्याच्यामुळं आम्ही पुढच्या वर्षी इथंच बनवणार आहेत. आणि पुढच्या वेळेस मी नक्की ब्लॉगमध्ये टाकेल की पापड्या वगैरे कसं बनवल्या. वाटलं तर आता माझी एक्झाम झाली तर आम्ही तेव्हाच बनवणार आहेत शाबूच्या आणि ते पापड्या असल्या वाफेवरच्या, आणि थोड्याशा तांदळाच्या पण बनवले तर बनवणार आहेत आम्ही. तर हे सर्व काही उन्हाळी कामं उन्हाळ्यात सर्व काही करून घ्यावं लागतं, कारण नंतर आपल्याला पावसाळ्या हिवाळ्यामध्ये ह्याची म्हणजे हे लागतंच ना, पापड्या वगैरे कधी तर खाऊ वाटतं. आणि पापड पण आईनं तयार केले, तर आता आई एकटीच बनवायली माहिती आहे का पापड. तर आता बघूयात, आम्ही पण इथं थोडेसे बनवणार आहेत. माझी एक्झाम झाल्याच्यानंतर, माझी एक्झाम आहे म्हणून सध्याला काहीच बनवलं नाही. भजे एवढे सुंदर झाले होते ना, टेस्ट खूप चांगला झाला होता त्याचा. दिदीला आणि जिजूंना पण आवडले. मी अगोदर दिदीला दिले आणि मग जिजू म्हणतात बाबू खूप बहिणी बहिणीचं प्रेम चालू आहे म्हणतात. मग मी नंतर जिजूंना पण दिले 2-3. तर मग नंतर जिजूंना म्हणलं, हसत हसतच बोलते मी जिजूंना, माझं आणि जिजूंचं पहिल्यापासून खूप चालतं. तर हसत हसत म्हटलं हां हां. नंतर जिजू म्हणायचे म्हणलं की आपल्या आपल्या बहिणीलाच द्यायली आणि आपल्या आपल्या बहिणीलाच घेऊन खायली, मला तर काही द्यायबी ना. म्हणून मग मी जिजूंना पण 4-5 भजी दिले. तर मला पण म्हणजे पहिल्या म्हणजे अगोदर कसं ना की भीती वाटायची तेल वगैरे उडण्याची, पण आता काहीच वाटणार, खूप असं म्हणजे स्ट्रॉंग झाली मी आता, म्हणजे भीती पण वाटत नाही आहे. त्याच्यामुळं मी भजी व्यवस्थित असे तळून घेतली. नाही तर आईकडं होते तेव्हा ना खूप भीती वाटायची, आईला म्हणायचे तूच टाकत जा मध्ये तळण्यासाठी. मग मी ह्या वेळेस तयार खूप छान तयार केले. म्हणजे मी गावाकडं पण तिकडं माझ्या सासरी पण याच्या अगोदर खूप 2-3 वेळेस पुरणाचा स्वयंपाक मी एकटीनंच केलेला आहे, जेव्हा माझ्या जाऊबाई होत्या तिथं तेव्हा.
गुढीपाडव्याला, होळीला मी केलेलं आहे, त्याच्यामुळे आता काय वाटत नाही एकटीला पण बनवायला. तर एखाद्या दिवशी मी तर माझ्या पण रूमवर बनवेल आता एकटी, जेव्हा मला टाईम वगैरे भेटेल, म्हणजे जेव्हा माझी एक्झाम वगैरे पूर्ण होईल तेव्हा. तर करत करत मस्त चालू होतं माझं तर खायला पापडी, कारण मला आवडली खूप, टेस्ट छान झाली पापडीची पण, खूप म्हणजे खूप छान झाली आहे, मला पण आवडली. तर आईसाठी thank you एकदा. तर आईने, आई म्हणजे कसं ना, कोणी बनवून देऊ नाही तर नाही देऊ, आपली आई बनवून देतेच, म्हणजे दुसऱ्यांचा विचार नाही करत. म्हणते ना कसं आपल्या लेकरांना खायला भेटत नाही म्हणते, आपणच बनवून द्यावं, म्हणून आईनं बनवून दिले. आई कसं सर्वांची काळजी करत असते, आपण पण तेवढीच आईची काळजी करायला पाहिजे. मग मला तर वाटते बघा, म्हणजे आई काय किंवा कोणीही असो, आईची आपण काळजी करायलाच पाहिजे. तर एवढंच सांगणं माझं. तर मग नंतर दिदीनं मस्त असं पुरण दळून ते गॅसवरती त्याला साखर वगैरे टाकून मस्त असं शिजवून घेतलं नंतर. आणि आमच्या इकडे तर म्हणतात चटका देतात, असं म्हणतात ना, चटका दिला पुरणाला असं काहीतरी बोलतात, म्हणजे एकदम घट्ट घट्ट व्हायला पाहिजे ते पुरणाच्या पोळ्या करण्यासारखं. तर तसं झालं होतं मस्त पुरण. नंतर दिदीनं थोडा वेळ तिकडे ताटामध्ये पसरून ठेवलं फॅन लावून हवेला, आणि नंतर तर खूप छान झालं होतं. तर मी आणि काय झालं माहिती आहे का, व्हिडिओ तसाच चालू राहिला, आम्ही गप्पा मारत मारत, त्याच्यामुळं हा खूप मोठा व्हिडिओ बनलेला आहे. 3 मिनिटाचा तो अगोदरच भजे तळतानाचाच मोठा व्हिडिओ बनला होता. आणि मग नंतर मग मी नंतर स्टॉप केला थोडासा त्याच्यानंतरच. तर बघू शकता इकडं पुरण तयार चालू होतं आणि इकडं भजे तयार चालू होते. सर्व काही एकदम मस्त झाला होता स्वयंपाक. कल्याणी दिदीला तर खूप आवडला. तिच्या हसबंडला पुरणपोळी आवडत नाही, पण त्या दिवशीची पुरणपोळी वगैरे खूप चांगली झाली होती म्हणले. त्याच्यामध्ये दिदीनं पुरणामध्ये सोप आणि विलायची अशी बारीक बारीक वाटून टाकली होती आणि भजे पण तसेच मस्त झाले होते. तर तुम्ही पण कधीतरी नक्की ट्राय करा. सर्व काही सामान जेवढं काही टाकले ना मी तेवढं सगळं टाकायचं व्यवस्थित, खूप मस्त लागते. तर दिदीनं तर तुम्हाला माहीत आहे, दिदी इकडं नवीन शिफ्ट झाली, तिच्याकडे जास्त काही सामान नाही आहे. तिनं सगळं सामान गावाकडेच ठेवलेलं तिच्या सासरी, कारण तिनं अजून आणलेलंच नाही आहे. स्वतःचं घर झालं आहे आता, तर आणतील आता थोडं थोडं, कारण माहीत आहे का किरायाच्या घरामध्ये म्हणलं ना खूप परेशानी होते मग, त्याच्यामुळे दिदीनं नाही आणलेलं. आणि ते अगोदर जामखेडला राहायचे ना, जामखेडला मग त्यांनी घेऊन गेले नव्हते. मग आता इथलचे जवळ इथं जवळ आहे तर आणणार आहेत पूर्ण सामान त्यांनी पण. तर आता मी भजे वगैरे तळून नंतर लगेच आमटीची तयारी चालू केली. तर बघू शकता आमटीमध्ये मी लसूण टाकायचा, लसूण अद्रक वाटून घ्यायचं, कांदा पण मस्त वाटून घ्यायचा, भाजून घ्यायचा कांदा आणि नंतर वाटायचं. भाजल्याच्या नंतर मस्त टेस्ट येते, असं वाटण वगैरे तयार होतं त्याचं. तर कांदा नंतर लसूण अद्रक सर्व सर्व काही तेलामध्ये व्यवस्थित असं तळून घ्यायचं आणि मस्त त्याला थोड्या वेळासाठी तेलामध्येच राहू द्यायचं. नंतर मग मसाले टाकायचे, मसाले ॲड करायचे.
तर बघू शकता मस्त असं लसूण तेलामध्ये तळून जात आहे. तर आता याच्यामध्ये मी म्हणजे आणि कसं पण मी तुम्हाला आधी पण म्हणलेलं की मीठ वगैरे टाकायचं म्हणून, तर मग मी आता ह्याच्यामध्ये खोबरं पण टाकलं थोडंसं, खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रक एवढं सारं टाकून दिलेलं आहे मी मध्ये. तर तुम्ही पण नक्की कधीतरी ट्राय करा पुरणपोळी. ज्यांना कोणाला आवडते त्यांनी माझ्या चॅनलला सॉरी माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण काय असतं ना की तुमच्या प्रेमामुळेच माझे सबस्क्रायबर वाढत आहेत आणि असेच मला असं वाटतं की असेच वाढावेत. तर म्हणजे हे कसं की आपण पैशासाठी वगैरे करत नसतो, एक थोडासा नाद म्हणून असं करत असतो. म्हणजे आवड जशी त्याची प्रत्येकाची आवड असते, सर्वांची वेगळी वेगळी आवड असते, कोणाचं काही असतं तर कोणाचं काही असतं. मला पण आवडतं यूट्यूबला व्हिडिओ वगैरे टाकायला आवडतात, कारण आपलं डेली रुटीन शेअर करायला त्यात काही एवढं आपण चांगलं शेअर करतो ना, थोडे ना आपल्या व्हिडिओमध्ये काही वाईट आहे नाही ना वाईट काहीच, तर त्याच्यामुळं काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि माझ्या हसबंडला पण, माझ्या आईपप्पांना पण, माझ्या सर्वांनाच फॅमिलीमधल्या सर्वांना काहीच प्रॉब्लेम नाही आहे माझ्या व्हिडिओंचा. तर त्याच्यामुळं तुम्ही पण मला माझ्या चॅनलला छान असं प्रेम द्या, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि नंतर मग आपण भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर कल्याणी दिदी आली होती जेवायला, तर हे बघू शकता ही त्यांची जोडी आहे. कल्याणी दिदी मस्त आहे, थोडीशी जाडजूड आहे आणि तिची.